नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
MD drugs आणि दारूचे व्यसन भागवण्यासाठी दुचाकींची चोरी करणाऱ्या आरोपीला गणेशपेठ पोलिसांनी अटक करत 6 दुचाकी जप्त केल्या आहेत. वृषभराज अशोका असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. शिवम गुप्ता यांनी गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतून संदेश दवाई मार्केटच्या पार्किंगमधून दुचाकी चोरीला गेल्याची तक्रार दिली. त्याचाच तपास CCTV आणि तांत्रिक माध्यमातून करत असताना एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याची विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आणून 6 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. हा आरोपी MD ड्रग्जचे व्यसन भागवण्याकरिता वाहन चोरी करत होता. हा रेकॉर्डवरील असून याच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
गणेशपेठ पोलीस स्टेशनला शिवम रामनाथ गुप्ता यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 29/2025 BNS कलम 303 म्हणजे जुनं 379 चोरीचं जे कलम आहे, वाहन चोरीचा गुन्हा दाखल काल झालेला आहे. परंतु हा जो गुन्ह्याचा म्हणजे गाडी जी चोरीला गेलेली ही 18 तारखेला गाडी संदेश दवा बाजार येथील पार्किंगमधून चोरीला गेली होती आणि फिर्यादीने इथे येऊन सांगितल्यानंतर आपण तसं BC message करून आपला तपास पथक आरोपीचा शोध घेत होतो. त्या आरोपीचा शोध घेत असताना CCTV फुटेजच्या आधारे आम्हाला एका संशयितावरती आम्ही झिरो इन केलं, ज्याने ती गाडी घेऊन गेले होते तो, आणि त्याचं घर आपल्याला मिळालं. आपण CCTVच्या आधारे त्याला शोधला. त्याचं नाव ऋषभराज श्याम अशोपा ह्या आरोपीला आम्ही अटक केलं. त्याच्याकडे आम्ही अधिक तपास केला. त्यावेळेला आम्हाला एकूण ह्या चोरीच्या वाहनाच्या व्यतिरिक्त 5 वाहनं त्यांनी चोरल्याचं कबूल केलं आणि ती वाहनंसुद्धा आम्ही त्याच्याकडनं रिकवर केलेली आहे. त्यामध्ये 3 ॲक्टिवा, एक होंडा शाईन आणि एक डिओ अशी इतर 5 वाहनं आणि या गुन्ह्यातलं ॲक्टिवा अशी 6 वाहनं आम्ही जप्त केलेली आहेत. ह्या जप्त केलेल्या वाहनांच्या बाबतीत सीताबर्डी पोलीस स्टेशनला 2, अजनीला 1 आणि गणेशपेठचा 1 असे 4 गुन्हे आम्ही उघडकीला आणलेले आहेत. इतर 2 वाहनं त्याच्याकडनं जी जप्त केलेली आहेत तीसुद्धा त्यांनी चोरलेली आहेत. त्याच्या इंजिन नंबर आणि चॅसिस नंबरवरून आम्ही आणखी तपास करीत आहोत की ही कुठल्या गुन्ह्यामधली नेमकी वाहनं आहेत. त्याला ते आठवत नाही कुठनं चोरलेली आहे ती, त्यामुळं त्या इंजिन नंबर चॅसी नंबरवरून आपण माहिती घेत आहोत. हा जो आरोपी आहे ऋषभराज श्याम अशोपा, हा VMU कॉलेजच्या मागे वर्धमान नगर या ठिकाणी राहावयास आहे आणि याची मोडस अशी आहे की याला व्यसन आहे, हा MDचं दारू पिण्याचं आणि MDचं व्यसन करतो.
त्या व्यसनांचं पैसे घेण्या म्हणजे त्या व्यसनांसाठी पैसे मिळवण्यासाठी हा गाड्या विकतो, गाड्या चोरतो आणि गाड्या स्वतःच्या आहेत असे सांगून तो गिरवी ठेवतो आणि त्यांच्याकडनं पैसे घेतो. तर अशी ही आरोपीची मोडस ऑपरेंडी आहे. याच्यावरती पूर्वीचे सुद्धा सीताबर्डी पोलीस स्टेशन, तहसील पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरती या आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल आहेत, वाहन चोरीचेच गुन्हे दाखल आहेत. हे आमचं.